आता काय करताय?
डाळ घातली शिजायला
डाळ कशासाठी?
पुरणपोळी करायला.
हा, पुरणपोळीच्या जेवण.
हा
अच्छा अच्छा अच्छा. पुरणपोळी हे साताऱ्यातलं खा प्रत्येक सणामधलं एक पदार्थ आहे. प्रत्येक सणाला पुरणपोळीचं जेवण केलं जातं. आणि आता पहिले चुलीवरचं जेवण करत होतात ना तुम्ही?
हा, पहिल्या चुलीवर, आता नाही चुलीवर बनवत,
हा, कारण आता ते चुलीवरचं लाकडांचे प्रॉब्लेम्स आहेत तिकडे.
गॅसवरच बनवत.
हा, हा. आता गॅसवर कधी असं मूड आला तर बाहेर चुलीचं बनवलेलं आहे.
कधीतरी बनवतो आपण.
हा, मग आणि आत्याने बघा किती खूप सुंदर असं घर सजवलेलं आहे. खूप सुंदर आत्याचं आमच्या घर खूप सुंदर. आत्याला एवढी आवड आहे ना भांड्यांची, खूप आवड आहे भांड्यांची. आणि एवढा संसार जमा क- केलेला आत्याने स्वतःच्या स्वकष्टाने. सध्या आता इथं सौरवचा अभ्यास भाऊ घेतोय. सौरव आपला दहावीला आहे. सौरव दहावीचा अभ्यास आहे. काय करतात काका? अभ्यास घेतात भाऊ?
ही डाळ येते ना, त्याचं पाणी आता ना आमटीला.
अच्छा,
हा, मग ह्यात गूळ टाकायचं आणि मिक्स करायची मग.
म्हणजे ह्या डाळीचं जे उकळलेलं पाणी आहे त्या पाण्यातून आमटी बनते.
हा, त्याची आमटी बनवायची. हा, आमटीसाठी.
अच्छा, आमटीसाठी. Okay okay okay.
आणि मग यात गूळ टाकून परत ठेवायचं गॅसवर.
सौरव मदत करतो.
सौरव, तू पण मदत करतो? अरे वा, शाळेत गेलेला तू आज? हा, किती वाजता आला?
झाला गेलो होतो.
आता हे काय?
ही भाजी आहे, भाजी.
आता आता काय करताय?
आता हे गूळ बारीक करते या आणि मग त्या डाळीमध्ये टाकायचा.
हा, अच्छा, आता गूळ, पुरणपोळीसाठी गूळ.
हा, पुरणपोळीसाठी गूळ, अख्खी वेलची असं टाकायची आणि मग ती गरम करायची, सुकवून घ्यायचं सगळं पाणी आटतं त्यातलं, मग पुरण वाटायचं.
ओके ओके. एक किलो गूळ.
हा हा, डाळीत मिक्स करते आता.
आता हा बारीक केलेला गूळ तुम्ही,
गॅसवर डाळ ठेवली ना, त्यात टाकला का नाही मग विरघळतो, मग परतून निघते डाळ, खराब होत नाही त्या पोळ्या.
हा हा,
असं मिक्स केलं का नाही मग त्याचं पाणी होतं सगळं गरम झाल्यानंतर परत आटवायचं ते संपूर्ण सगळं सगळं आटवून हे करायचं. त्याला पाणी सुटल आता आणि तेवढं पाणी सगळं सुकवायचं. सगळं पाणी सुकल्यानंतर डाळ परतून निघाल्यानंतर वाटायची. मग वेलची घेते आता, वेलची ही काढायची, वेलची सोलायची, बारीक करायची आणि टाकायची त्यात.
अच्छा, म्हणजे आता एक किलो तुम्ही पहिल्यांदा घेतलं चण्याची डाळ आणि एक किलो त्याला चण्याच्या डाळीला एक किलो गूळ.
हा हा गुळ, वेलची ही हा हो
आणि ही ही वेलची अंदाजे वीस पंचवीस रुपयाची. ओके, आता ही वेलची तुम्ही सोलणार. ओके.
सोलायची आणि ती बारीक करायची आणि टाकायची ती.
हां हां हां.
अशी ठेवा.
आत्याने मगाशी बघा ते हे केलं ना, वेलची आणि साखर बारीक केलेली चाळून ना.
वेलची बारीक केलेली चाळून टाकते. हा, मग आणखी कुटायची ना, मग त्याचं बी राहतं ना जास्त, हे असं हे असं राहतं.
अच्छा अच्छा, म्हणजे त्याची पूर्ण पावडर झाली पाहिजे.
हा, पावडर झाली पाहिजे.
हा, आता चाळून एवढी राहिली. हा.
हा, ही परत बारीक करून टाकायची.
अच्छा.
बारीक होत नाही ना जास्त लगेच.
हा हा, मग पुन्हा आता बारीक साठी.
हा, आणखी कुठ हे करायचे खलबत्त्यात आणि टाकायची.
हा, म्हणजे ही आता जेवढीशी ती पावडर झाली गेली ती तेवढी मिक्स पहिली करता.
हा, हे असं होतं पाणी ह्याचं गुळाचं.
हम्म.
आणि नंतर मग हे सगळं सुकवायचं.
आता ही जी उरलेली जी वेलची तुम्ही परत राहिली होती ती परत बारीक केली ना?
तर अशी पा हा बारीक केली आणि थोडी आता राहिली ती आणखी बारीक करून टाकायची संपूर्ण सगळी.
परत अजून बारीक करणार?
हा, ही राहतं ना असं बी.
अच्छा.
हा, हे मग ते चाळणीतनं निघत नाही.
हे आता तुम्ही दुसऱ्यांदा कुठलं?
हा, दुसऱ्यांदा हे आता परत कुटायचं ते संप असंच टाकायचं तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. हा.
आणि ही आता कसं ह्या पूर्ण आटवायची डाळ.
ही डाळ.
हा, पूर्ण आटली का नाही की मग पूर्ण सुकवायची अशी तिला गॅसवर.
हा. हा. हा.
मग सुकली की मग वाटाय घ्यायची.
तरी आता हे किती आता किती मिनिटं ठेवावी लागेल?
तरी पण पंधरा वीस मिनिटं तरी ठेवायला लागेल ही पूर्ण ही सुकवायला लागते.
पंधरा वीस मिनिटं. मग गॅस असा धीमे म्हणजे मीडियम ठेवायचा.
हा हा हा, असा गॅस ठेवून मग हे पूर्ण सुकवायची. एवढं पाणी झालंय का नाही ते सगळं सुकलं पाहिजे.
हा.
ही पूर्ण सुकवायची अशी डाळ, सारखा हलवायचा असं सारखं.
हा, म्हणजे आटवायची.
हा, आटवायची सगळी.
हा.
आणि पूर्ण आटवून अगदी पाक पाणी सुकलं का नाही, चांगली फडफडी झाली ना मग ते घ्यायची, मग ते चाळणीत बारीक करायचं.
हा.
मग पुरण खराब होत नाही.
अच्छा अच्छा, म्हणजे किती दिवस ठेवलं तरी ते चांगलं राहतं.
हा हा, दोन तीन दिवस ठेवले तर चांगले राहतात, खराब होत नाही पोळी असं.
हा, मग आता हे तुम्ही आता आटव आटवताय ना?
आता हे आटवायचं. हा, आटवते मी आता. हे आटच तोपर्यंत उतरायचे नाही गॅसवरनं.
ठीक. अच्छा, मग तो मीडियम गॅस ठेवला तो तसाच दहा पण दहा पंधरा मिनिटं ठेवायचा.
हा, ठेवायचं. आता हे सगळं आटावलं, सुकलं सुकलं का नाही सगळं की आता वाटाय काढायचं. थंड झालं की बारीक करायला घ्यायचं पुरण.
हे असं झालं होतं ना आटलं आटून, आणि आता थंड झालंय ना?
हा, आटून असं झालं. हा,
थंड झाल्यावर जास्त घट्ट झालं ते.
घट्ट झालं. हा, हे आता बारीक करते, पुरण करते त्याचं.
आणि मग आता हे काय करताय?
हे असं पडतं.
अच्छा. अच्छा, जाळीमधून असं गेलं तर असं होतं.
हा हा, मग पोळ्या बनवायच्या, झालं.
हा हा. हा हा. पण आता एक पूर्वी मला असं वाटतं की ते पाट्यावर काहीतरी.
पहिलं पाट्यावर वाटायची तर आता हल्ली नाही कोण पाट्या वाटत.
हा.
हं? असंच करतो आम्ही. आता हे सगळं नवीन नवीन निघालंय का नाही, त्यामुळे आता पाट्यावर कोण नाही, कोण मिक्सरवर वाटतं, कोण असं चाळण घेऊन वाटतं, असं वेगळं वेगळं वाटतं.
हा. हा. पण त्याच्यामध्ये चवीला काय फरक पडतो का?
तर काय नाही, पण थोडा पडणार की फरक आता.
म्हणजे जे पाट्यावरचं जे आपण प- पूर्वी जे बनवायचो त्या पुरणपोळीची चव खूपच छान ना, आणि त्याच्यापेक्षा थोडी कमी ह्याची असेल आणि मिक्सरची तर खूपच कमी, कारण ते सगळं इलेक्ट्रॉनिक आहे.
हा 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 ह्याची हा तर कमीच. सगळं ते हे जातं ना त्याचा अर्क जळून सगळं, त्यामुळं कमीच हे असतं.
हा, म्हणजे आपण एक किलो डाळ आणि एक किलो गुळाचं हे एवढंच झालंय सारण ना.
हा हा, एक किलो डाळ आणि एक किलो गूळ.
हा, म्हणजे आता ते आपलं पूर्ण हे झाल्यावर आपल्याला कळेल किती सारण निघतंय.
हा हा
किलो डाळ आणि एक किलो गुळा गुळाचं पुरण.
गूळ हा.
अच्छा, हे तुम्ही वाटलं एवढं.
हा, हे वाटलं आता वाटून झालं.
अच्छा अच्छा अच्छा. आता मग याची पुढची प्रोसिजर काय करणार?
त्याच्या पोळ्या त्या सकाळ.
पोळ्या लाटायला चालू केल्या?
हो, चालू केले त्या पोळ्या लाटायला.
ओके ओके ओके. अरे वा, आत्ताची पोळी बघा केवढी मोठी आहे, बरोबर गोल पोळी आत्ताची.
असं बनवायचं आणि मग ह्याच्यात पुरण भरायचं.
हम्म.
असं बनवायचं वाटे, असं पुरण भरायचं. हा, उंडा बनवायचा असा.
जसं आपल्या चवीनुसार आपण काही तूप पण लावू शकतो किंवा तेल ना.
हा, काय पण हा
हा, पण खाताना ज्याला तूप हवं तर तूप पण आपण लावू शकतो वरती.
लाव.
सर, शाळेला चालला?
हा. हो.
अरे वा, किती वाजता शाळा आहे तुझी?
सात
सात वाजता.
सात वाजता.
हा.
मग सात वाजता आता तू सात वाजता जाणार नाही, स- सुटणार किती वाजता?
सुटताना बारा वाजता.
आज काय आहे? शनिवार.
हो.
शनिवार म्हणून अर्धा दिवस, नाहीतर रोज का किती वाजता शाळा असते?
हा. पाच.
पाचला सुटतो.
सात, नऊ ते पाच.
हा, नऊ ते पाच.
आणि आज सात ते बारा आज शनिवारची.
हा.
अच्छा अच्छा. आणि इथून शाळा किती लांब आहे? खूप लांब आहे ना? किती मुलं आपल्या गावातली शाळा?
इथून खूप लांब म्हणजे चार किलोमीटर.
चार किलोमीटर.
हा.
हां, आमच्यापासून आमच्या गावापासून एक अ, खिरखंडी गावाच्या बाजूला एकंबे गाव आहे. तर त्या एकंबे गावात अ, आमच्या खिरखंडी गावातून एस टी तर नाही आहे. एस टी कधी येते कधी नाही येत, तर म्हणजे एस टीचा फार हे आहे आणि गाड्या वगैरे नाही आहेत. तर प्रत्येकाच्या घरी टू व्हीलर, बऱ्याच लोकांकडे टू व्हीलर वगैरे आहेत आणि एस टी महामंडळाची एस टी कधी टायमिंगवर कधीच नसते. आणि मग इकडून शाळेतली मुलं, शाळकरी मुलं चालत चालत मला वाटतं तीन किलोमीटरच्या आसपास असेलच, तीन चार किलोमीटर एकंबे गाव. तिकडे जिल्हा परिषदेची शाळा आहे, ती पुढे पाचवीपासून ते दहावीपर्यंत आहे. तर मग इकडून ही मुलं चालत चालत रोज मधल्या वाट्याने चालत जातात. असा हा मुलांचा गावचा प्रवास आहे. तर आपण गुळवणी बनवतोय, तर गुळवणीसाठी तुम्ही हे टोपामध्ये पहिलं पाणी घेतलं, हां, आणि गूळ टाकलं ना.
पाणी पाणी ठेवलं आणि आता गूळ टाकतो. हा हा
अच्छा अच्छा अच्छा. तुम्हाला जेवढं पाहिजे तुमच्या चवीनुसार तेवढं गूळ आणि ते सगळं हे करायचं आहे.
हो, करायचं.
आणि अजून आता काय टाकायचं आहे?
आता आलं टाकायचं.
अच्छा, अद्रक. हं.
आमटीच्या तयारीसाठी काय काय आत्या घेतलंय?
हे लसूण घेतलंय हा हे
एक मिनिट थांबा. लसूण, अच्छा अच्छा, खोबरं भाजलं तुम्ही, खोबरं किसून भाजून घेतलेलं आहे, लसूण घेतले.
हे खोबरं भाजून घेतलंय या. हा, तर जिरं घ्यायचं.
अच्छा, आमटीसाठी आपण पुरणपोळी, गुळवणी आणि आमटी. तर आता आमटीसाठी आपण सुक्कं खोबरं, सॉरी खोबरं घेतलं, त्याला गरम हे भाजलंय, त्यानंतर लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि आता हे जिरं.
हे बघ, हे जिरं जी हा, आणि हे जिरं, हा हे जिरं घ्या आणि मग खलबत्त्यात चेचायचं.
अच्छा, म्हणजे खलबत्त्यामध्ये, खलबत्त्यामध्ये तुम्ही
खलबत्त्यात चव लागते व्यवस्थित व्हायचं मिक्स.
तिन्ही एकत्र करू, मिक्सरला नाही?
हा, नाही करत मिक्सरला मी.
ओके, ठीक आहे ठीक आहे. म्हणजे ते खलबत्त्यामध्ये हे करणार, मिक्स करणार ते सगळं, ते आपण बघू. नळाला देखील पाणी आलेलं आहे आणि भाऊची लगबग चालू आहे पाणी भरण्यासाठी. आता सध्या पावसाळ्याचा दिवस आहे, तरी पण एक दिवस आड करून पाणी येतं, कारण प्रत्येक म्हणजे आमच्या लाईनीला एक दिवस पाणी, दुसऱ्या लाईनीला दुसऱ्या दिवशी पाणी, परत आम्हाला एक, म्हणजे अशा दोन लाईनी आहेत, तर एक दिवस त्यांना एक दिवस त्यांना असं पावसाळ्यात.
हे घ्या माझ्या आजच्या पुरणपोळ्या, बघ ह्याची चव कशी काय आहे ती.
Thank you आत्या. बघा आमच्या आत्यान आज मी दाखवते तुमका.
तुमच्यासाठी बनवलेच आहे.
हे बघा, आज स्पेशल म्हणजे माझ्या लेकीसाठी, म्हणजे माझ्या चेडवासाठी बनवल्याने आहे. तिनं सांगितलं ना मुंबईवरून की आत्याक सांग की पुरणपोळ्या माका पाठवू, तर त्यांनी माका येत नाहीत पुरणपोळ्या करू. तर आमच्या आत्यांनी ती त्याच्यासाठी चार वाजता उठले आहेत आणि हे पुरणपोळ्या सगळं सगळं बनवलं. हे बघ, हे का काय आत्या बोलतात, हा हे का गुळवणी बोलतात, म्हणजेच याच्यात गूळ आणि टाकून हे तयार करतात हे लोक.
गुळवणी गुळवणी
इथे पुरणपोळी सोबत या खातात. आणि दूध दिल्याने त्यांनी माका, कारण माका दुधासोबत आवडतं पोळी, तर पण मी हे पण खातलंय गुळवणी. आणि ही ह्याची आमटी केली आहे, म्हणजे ह्याच्या ज्या पाणी राहता ना शिजून, त्याची त्यांनी आमटी केली आहे.
हा,
बघा किती मस्त एका तरी इली असा, बघूनच असे खाऊसारखे वाटतं माका तर. आणि हे त्यांनी केलेल्या कुरवड्या घरी, ह्या पण त्यांनी घरीच केलेल्या असा.
कुरवड्या.
तर मग मी एक घास खाऊन सांगते तुमका. खरं म्हटलं तर माझ्या गोवान खाल्लं पाहिजे, कारण त्यांका जास्त आवडतं पोळी. पण त्या म्हटल्या तर तू खा आणि माका सांग चव कशी झाली असं ती. तर मी तुमका सांगते याची चव कशी झाली असं. आमटी सोबत मी पहिला खाते.
एकदम मस्त. आत्या, आमटी तुमची भरपूर चांगली झाली असा, एकदम तिखट आणि झणझणीत, एकदम खाऊ भारी वाटतं. ते आत्याने बनवलेले पोळे असत ना, ते भाव पॅक करता मुंबईत नेऊ माका माझ्या चेडवासाठी, साक्षीसाठी, आणि तेका आम्ही देतलो. आणि तू काय काय सांगू तेका आता, कोणी पाठवले?
<laughs> मामानं पाठवलं.
आत्यान <laughs> त्याच्या मामान पाठवले म्हणून मी सांगते तेका.
मामाने.
तेका खूप आवडत हे पोळ्या, तर तो पॅक करता त्याच्यासाठी.
इकडे ठेव, इकडे ठेव, इकडे ठेव.